तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Dalvi Graphics YT या अधिकृत यूट्यूब चॅनलवरती. तर मागच्या या व्हिडिओला तुम्ही भरपूर असा प्रेम दिलात, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच तुमचा सपोर्ट आपल्या चॅनलवरती कायम राहील अशी मी आशा करतो. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी मित्रांनो, जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या डिझायनर मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या व्हिडिओचा पासवर्ड व्हिडिओमध्येच व स्टेपमध्ये दिलेला आहे, त्यामुळे पासवर्डविषयी कोणीही कमेंट करू नका. चला तर मग डायरेक्टली आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात.
चला तर मग मित्रांनो, आता आलोय आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती. तर सर्वात आधी आपण आपलं पिक्सल लॅब ॲप्लिकेशन जे आहे ते आपण ओपन करून घेऊयात. आता इथं ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, ज्या कोणत्या फोल्डरमध्ये तुम्ही झिप फाईल डाउनलोड करून एक्स्ट्रॅक्ट केली असेल सिम्पली त्या फोल्डरमध्ये जाऊन तुम्ही PLP file जी आहे ती इथे ॲड करून घ्या. तर ऑलरेडी मी इथं ॲड केलेली आहे, तर मी इथं डायरेक्टली ओपन करून घेतो. तर PLP file open केल्यानंतर तुम्ही बघू शकता की आपली फर्स्टवाली PLP file जी आहे ती काहीशी अशा प्रकारे आहे. आता ह्या फाईलच्या लेअरवरती तुम्ही जाऊन बघू शकता की सर्व टेक्स्ट जे आहे हे पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबल्स दिलेले आहेत. ओके, ज्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे चेंजेस करू शकाल. त्यानंतर तुम्ही इथं पाहू शकता की माऊली आबा कटके या नावाचा जो टेक्स्ट तुम्ही पाहताय, आता ह्या टेक्स्टला आपण कुठल्याही प्रकारचा टेक्स्चर मारलेला नाही. ओके, त्याला आपण कलर कॉम्बिनेशनमध्ये जाऊन ग्रेडियंट प्रकारचा एक कलर अप्लाय केला आहे. ओके, तर तो कलर कशा प्रकारे आपण अप्लाय केला इथं मी तुम्हाला दाखवतो. तर ओके, तर आपण इथं कलरच्या सेक्शनमध्ये आलो, त्यानंतर ग्रेडियंटमध्ये आलो, त्यानंतर इथं तुम्ही प्लसचा आयकन पाहताय. ओके, प्लसचा आयकन, त्यावरती सिम्पली क्लिक करा. आता तुम्ही हा जो लेफ्ट साईडला इथे पाहू शकता तुम्ही, इथे क्लिक करतो मी, इथे एकदा क्लिक करा. त्यानंतर इथं परत कलर कॉम्बिनेशनचं सेक्शन दिसतंय, त्यावरती एकदा क्लिक करा. आता जो कोणता कलर तुम्हाला वरच्या साईडला घ्यायचा असेल, ओके, तर सिम्पली तो कलर इथे सिलेक्ट करून घ्या. तर मी इथे सिलेक्ट करतो थोडासा असा, हा ओके, तर हा कलर मी वरच्या साईडला घेणार आहे, तर इथे ओके करतो. परत आता इथे राईट साईडला तुम्ही हा पाहू शकता. ओके, ह्या सेक्शनला एकदा क्लिक करायचे, त्यानंतर परत कलर कॉम्बिनेशनवरती जायचे आपल्याला. परत आपल्याला दुसऱ्या टाईपचा जो कलर आहे आपल्या जो खालच्या साईडला येईल तो आपल्याला सिलेक्ट करायचा. तर मी इथं काहीसा अशा प्रकारे इथे घेतो. ओके, तर परत इथं आपल्याला ओकेवरती क्लिक करायचे आणि परत इथं खालच्या साईडला ओकेवरती क्लिक करायचं. तुम्ही इथं पाहू शकता की आपला ग्रॅडियंट कलर जो आहे तो काहीसा अशा प्रकारे इथे अप्लाय झालेला आहे. तर आता इथे एक विषय झाला आहे की आपला जो निळा कलर लागत होता तो आपल्याला खाली लागत होता टेक्स्चर. ओके, तर तो वरती गेलाय, तर त्याला आपण कसं करणार, परत ग्रॅडियंटमध्ये जाणार, परत आपण प्लसच्या आयकनवरती जाणार. त्यानंतर तुम्ही इथं हा सेक्शन पाहू शकता. ओके, दोन ॲरो, त्यावरती एकदा क्लिक करा, ऑटोमॅटिकली तुमचा कलर जो आहे तो खालचा वरी जाईल आणि वरचा खाली येईल. ओके, तर काहीसा अशा प्रकारे हा ग्रॅडियंट कलर जो आहे तो इथं अप्लाय होतो.
त्यानंतर आणि हा जो तुम्ही माननीय श्री नावाचा जो फॉन्ट पाहताय किंवा टेक्स्ट पाहताय त्याला आपण एक प्रकारचा टेक्स्चर मारलेला आहे. ओके, त्याला कुठल्याही प्रकारचा ग्रेडियंट कलर मारलेला नाही, आपण त्याला एक प्रकारचा टेक्स्चर आहे. तर नक्कीच तो सुद्धा तुम्ही इथे रिमूव्ह करून त्याला सुद्धा तुम्ही ग्रेडियंट कलर जो आहे तो अप्लाय करू शकाल. त्यानंतर बाकीचे जे तुम्ही मराठी टेक्स्ट जे पाहताय ते सर्व पॉपिन्स फॉन्ट आहेत. ओके, पॉपिन्स फॉन्ट आहेत, त्यामध्ये तुम्ही इझिली टायपिंग करून फॉन्ट जे आहेत ते कन्वर्ट करू शकता. तुम्हाला कुठलेही युनिकोड काढायची गरज नाही, काही नाही, काही नाही. डायरेक्टली त्या टेक्स्टवरती जाऊन डबल क्लिक करून इथे तुम्ही त्या नावामध्ये एडिट करू शकाल इझिली. इथं पाहू शकता तुम्ही. तर त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की इथं जो तुम्हाला फुलांचा PNG दिसतोय हा वाला. ओके, तर त्याला मी अनलॉक करून इथं दाखवतो तुम्हाला. हा जो फुलाचा PNG तुम्हाला दिसतोय त्याला आपण शॅडो इफेक्ट मारलेला आहे. ओके, शॅडो इफेक्ट तो कशा प्रकारे अप्लाय केला होता हे सुद्धा मी तुम्हाला इथं दाखवतो. तर आपण आलो आता शॅडोचा सेक्शनवरती. त्यानंतर इथून जो कलर आहे तो शेवटचा हा थोडा व्हाईटनेसमध्ये तुम्हाला दिसतोय. ओके, हा आपण सिलेक्ट केला होता. त्यानंतर अशी ब्लर रेडियस जो आहे तो हा 6 वरती ठेवला होता. त्यानंतर ऑफसेट एक्स जो आहे हा आपण 6 वरती ठेवला आहे आणि ऑफसेट वाय जो आहे हा 12 वरती ठेवला आहे. ओके, नक्कीच बघू शकता तुम्ही इथं. आणि ह्याचा शॅडो जो कलर आहे तो तुम्ही नक्कीच बदलून चेंज करून पाहू शकता की कशा प्रकारे दिसतोय. तर माझ्या मते तर हाच शॅडो जो आहे तो परफेक्टलीरित्या वाटतोय. तर नक्कीच त्याला आपण काही अशा प्रकारे इथे सेट करून घेऊयात. सेट केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की काहीशी अशा प्रकारे आपली PLP file जी आहे ती दिसत आहे. ओके, तर नक्कीच ही PLP file तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर डायरेक्ट आपण आपली दुसरी PLP file जी आहे ते आपण इथे डायरेक्टली ओपन करून घेऊयात. तर मित्रांनो ही आहे आपली सेकंडवाली PLP file. तर ही PLP file सुद्धा एकदम हटके अशी झालेली आहे. ओके, तर नक्कीच लेअरवरती तुम्ही जाऊन पाहू शकता की सर्व टेक्स्ट जे आहे हे पूर्णपणे मी तुम्हाला एडिटेबलच दिलेले आहेत. ओके, एडिटेबल, ज्यामध्ये तुम्ही सर्व प्रकारचे चेंजेस इझिली करू शकाल. तर नक्कीच तुम्ही पाहू शकता की हा माऊली आबा कटके नावाचा हा जो टेक्स्ट आहे याला आपण कुठल्याही प्रकारचा कलरमध्ये जाऊन कलर मारलेला नाही, त्याला आपण डायरेक्टली टेक्स्चरच्या सेक्शनमध्ये जाऊन इथं टेक्स्चर अप्लाय केलेला आहे. ओके, जो की एकदम युनिक असा दिसतोय. ओके, आणि त्यानंतर तुम्ही जो माननीय श्री ह्या नावाचा टेक्स्ट तुम्ही तो पाहताय त्याला सुद्धा आपण एक प्रकारचा टेक्स्चरच अप्लाय केलेला आहे. ओके, टेक्स्चरच त्याला सुद्धा आपण अप्लाय केलेला आहे. नक्कीच इथं टेक्स्चरच्या सेक्शनमध्ये जाऊन तुम्ही इथं पाहू शकता की जो टेक्स्चर आहे तो आपण कशा प्रकारे इथे अप्लाय केलेला आहे. तर नक्कीच ह्याला जर तुम्हाला टेक्स्चर नको असेल तर तुम्ही सिम्पली टेक्स्चरमध्ये जाऊन इथून डिलीटचा ऑप्शन सिलेक्ट करा. त्यानंतर तुम्हाला ग्रॅडियंट कलरमध्ये जायचे, तिथून तुम्हाला जो तुम्ही ग्रॅडियंट कलर तयार केला असेल सिम्पली तो कलर जो आहे तो इथे अप्लाय करून द्या. तर या ठिकाणी मी हा कलर अप्लाय करतो, इथं राईट करतो.
त्यानंतर लेअरवरती जाऊन इथं जो आहे तर लॉक करून घेतो. लॉक केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की मटेरियलच्या बाबतीत मी तुम्हाला सर्व PNG material जे आहे ते एकदम HDमध्येच प्रोव्हाइड केलेलं आहे. ओके, हा जो तुम्ही PNG पाहताय आपणास या जन्मदिनी मनपूर्वक शुभेच्छा, हा PNG सुद्धा एकदम HD क्वालिटीमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न केला. ओके, तर नक्कीच तुम्ही इथं पाहू शकाल. त्यानंतर आपण एखादा तो मराठी टेक्स्ट जो आहे तो आपण एडिट करून पाहूयात. तर हा जो तुम्ही खालचा टेक्स्ट पाहताय हा फॉन्ट आहे पॉपिन्स फॉन्ट. ओके, याला आपण पॉपिन्स फॉन्ट म्हणतो. यामध्ये कोणताही युनिकोड काढायची गरज नाही. सिम्पली त्या टेक्स्टवरती जाऊन तुम्ही जो काही तुमचा टेक्स्ट असेल तो टाईप करा, इथे तो ॲटोमॅटिकली फॉन्ट स्वरूपात तयार होईल. ओके, इथे तुम्हाला कोणत्याही ॲपमध्ये जाऊन युनिकोड काढायची गरज नाही, इथे डायरेक्टली टाईप करून घ्या. तर या ठिकाणी मी इथे एक नाव टाईप करून घेतो. तर पाहू शकता इथे मी एक नाव टाईप केले, नक्कीच इथे चेंजेस झालेला, आपण कोणत्याही प्रकारचा युनिकोड काढला नाही, काही नाही, काही नाही, काही नाही. ओके, तर नक्कीच अशा प्रकारे इथे तुम्ही चेंजेस करू शकाल इझिलीरित्या. तर अशी आहे आपली सेकंडवाली PLP file. तर नक्कीच PLP file कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूयात आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.